तर हवामान बदलामुळे पावसाचं नुसतं प्रमाण वाढणार नाही तर पावसाचे दिवस कमी होणार, म्हणजे एकेका दिवशी खूप पाऊस पडणार की ज्याच्यामुळे पूर येईल. तर आपलं जेव्हा आपल्याकडे जास्त पाऊस होणार आहे, आपल्याकडे एवढी धरणं आहेत, तेवढ्या धरणांमधनं पाणी सोडलं जातं, त्यावेळेला आपण जर असे काठ बांधले तर आपली पुराची शक्यता खूप वाढणार आहे. म्हणजे आपल्याला अहमदाबादपेक्षा खूप जास्त धोका आहे. त्यामुळे आपण उगीचच कॉपी पेस्ट करायचा ह्याला काही अर्थ नाही आहे. त्याखेरीज अहमदाबादमध्ये सुद्धा, म्हणून मी ते मुद्दाम पेपरमधली बातमी कॉपी केलेली आहे की हेवी रेन्समुळे कसं वॉटर लॉगिंग झालंय आणि कसं सगळं फ्लड झालंय, त्याला कारण तिथे पण भिंती बांधल्यामुळे शहरामधलं पाणी वाहून नदीमध्ये जातच नाही. तर हा जो प्रॉब्लेम त्यांना आहे तो आपल्याला कितीतरी पटीने येणार आहे. आत्ता आपल्या नद्यांना अजून भिंती नसून सुद्धा आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये आंबील ओढ्याला, नदी नाही फक्त ओढा आहे तो, ओढ्याला एवढा पूर आला आणि मोठं नुकसान झालं, आर्थिक नुकसान झालं, पंचवीस लोक त्याच्यामध्ये मेले. तर अशा परिस्थितीमध्ये आपण हे साबरमतीचं मॉडेल कॉपी करायचं म्हणतात. दुसरं म्हणजे साबरमती नदी अहमदाबादमध्ये नाही, अहमदाबादमध्ये सुद्धा तुम्ही जर आता त्या किनारी गेला तर वास येतोच, पण अहमदाबाद संपल्यानंतर त्यांनी काय केलं की पाईपमधनं तो जो सगळा मैला सांडपाणी आहे ते अहमदाबाद शहर संपल्यानंतर त्या पाईपमधून त्या नदीमध्ये सोडलं आहे. त्यामुळे अहमदाबाद संपल्यानंतरचा जो साबरमतीचा पॅच आहे ती नदी ही भारतातली दुसऱ्या क्रमांकाची प्रदूषित नदी आहे. म्हणजे तिथे सुद्धा त्यांनी नदी स्वच्छ करणे, त्याचं प्रदूषण दूर करणे असे काहीही कष्ट घेतलेले नाहीये. फक्त तिथे बांधकाम करून तुम्हाला छान चकाचक वाटेल. आता ते पण ज्याची त्याची सौंदर्यदृष्टी आहे, म्हणजे ज्यांना सिमेंटच्या भिंती सुंदर वाटतात त्यांच्यासाठी ते केलं, सुशोभीकरण केलेलं आहे. आता घोषणा आणि वास्तव, तर घोषणा त्यांनी जी केलेली आहे ह्या प्रकल्प सांगताना की हा प्रकल्प आम्ही का करणार आहोत, तर एक म्हणजे पुराचा धोका कमी करणे. तर त्यांच्याच अहवालात, आपल्याला तर माहितीच आहे की भिंती टाकल्यावर काय होईल वगैरे, पण त्यांच्याच अहवालात म्हणजे मनपाच्या साईटवरनं आपण तो डाउनलोड करू शकतो, त्यांनी तसं म्हणलेलं आहे पान क्रमांक पंचवीसवर की ही पूर नियंत्रण योजना नाही. आणि ते बरोबर आहे, त्यांनी स्पष्टच केलेलं आहे. जरी त्यांनी म्हणताना म्हणलं की आम्ही म्हणून हा प्रकल्प आणलाय, तरी त्यांनी म्हणलं की पूर नियंत्रण योजना नाही. त्यानंतर त्यांच्याच अहवालात म्हणलं की मुळा नदीच्या पाण्यामध्ये एक पॉईंट पाच मीटर म्हणजे पाच फूट वाढ होणार आहे.
तर हे जे पात्र आहे त्या पात्रामध्येच ते बांधकाम करणार आणि त्या पात्राची जी रुंदी आहे ती सुमारे चाळीस टक्क्यांनी कमी होणार आहे. तर रुंदी कमी झाली आणि पाण्याची पातळी वाढली, ह्या दोन गोष्टीमधून आपल्याला समजतं आहे की पूर यायची शक्यता कमी होईल की वाढेल? अर्थातच वाढेल. त्यामुळे त्यांनी म्हणलं ही पूर नियंत्रण योजना नाही, जे बरोबरच आहे, पण आमचं असं म्हणणं आहे की पूर नियंत्रण नाही तर पूर येण्याची योजना आहे. तर मग हे कशासाठी आहे? जर पूर येऊ शकतो तर ह्या नदीमध्ये असं बांधकाम करून, हे असं काठावरती अजून बांधकाम करून हे कशासाठी आहे? तर नदीचं जरी नाव घेतलं तरी खरं म्हणजे हा लँड रिक्लेमेशन प्रोजेक्ट आहे. आपल्याला जास्तीची जमीन नदीमधून आणि नदीकाठाला मिळवायची आहे. म्हणजे नदीकाठची झाडं काढायची, नदीच्या पात्रातही बांधकाम करायचं आणि ती जास्तीची जमीन मिळवायची. किती आहे ही जमीन? तर ही दीड हजार एकर नवीन जमीन तयार होणार आहे. आता कुठल्याही सुज्ञ माणसाला सांगायला नको की ही जमीन कोणासाठी आणि कशासाठी येते आणि हा सगळा प्रकल्प आपल्या पैशाने कोणासाठी रेटला जातोय. आणि मग त्यामुळं त्या बिल्डरसाठी आहे आणि मग त्या बिल्डरमधूनच जे कोणी मंजूर करतात त्यांना फायदा होतो. तर त्याच्यामुळे हे सगळं आहे. आणि असे जे तटबंध त्यांनी म्हणलंय की ते बांधणार आहेत, असे तटबंध ज्या गव्हर्नमेंट गाईडलाईन्स आहेत, मार्गदर्शक तत्व, त्याच्यानुसार असे बांधायला परवानगी नाही. त्यांनी सरळ म्हणलं की नदीचे जे नैसर्गिक काठ आहे त्याच्या उंचीवर तुम्ही बांधकाम करू शकता, त्याच्या खाली आत पात्रामध्ये करू शकत नाही. तर त्यांनी त्याही गाईडलाईन्स कुठल्याही पाळल्या नाही, म्हणजे असं डिझाईन त्यांनी त्या अहवालामध्ये केलेलं आहे की नदी स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त. तर मी म्हणाले तसं की असं त्यांनी फक्त जाहीर केलेलं आहे. ह्या प्रकल्पातल्या चार हजार सातशे कोटीमधला एकही पैसा नदीच्या स्वच्छतेसाठी नाही. मग काय आहे तर सध्याची परिस्थिती अशी आहे की सध्या पुण्यामध्ये जेवढं सांडपाणी तयार होतं त्यातल्या फक्त तीस टक्के पाण्यावरती प्रक्रिया होते. बाकी पाण्यावर प्रक्रिया करायची सध्या आपली कपॅसिटी म्हणजे आपल्याकडं S T P sewage treatment प्लांट्सच नाही. ते नाही आहेत म्हणून तर दहा वर्षापूर्वी आपण असं मोठा डंका वाजवून सांगितलं की आम्ही आता हे करणार आहोत, आम्ही ते दहा वर्षामध्ये झालेलंच नाही. समजा त्यांनी आता अगदी घाईघाईने ते पूर्ण जरी केले जायकाचे प्रकल्प, कारण ह्या प्रकल्पात ते होणार नाही, ते जायकामध्येच त्याचं बजेट आहे. जायकाचे कंप्लीट जरी केले तरी ते पूर्ण झाल्यावर फक्त साठ टक्के पाण्यावरती प्रक्रिया होणार आहे. म्हणजे ते झाल्यानंतरही चाळीस टक्के पाणी हे आपण तसंच सोडणार आहोत. म्हणजे आपण घाण पाणी पितोय का?
आपण घाण पाणी पित नाही आहोत, आपल्याला धरणातून थेट पाणी येत आहे पुणेकरांना. आपल्या खालची नंतरची जी गावं आहेत, आपण मुळामुठा संगम होतो आणि मग पुढे जातोय आणि ते भीमेमध्ये जे मिळतं आहे तिथे सगळीकडे आपण आपला मैला पाठवतो आहोत. आपण धरणाचं पाणी प्यायचं आणि आपलं जे गटार आहे ते आपण पुढे पास करतोय. उजनीमधल्या लोकांना पाणी पिता येत नाही, गरीब लोकसुद्धा पाणी विकत घेऊन पितात नाही तर त्यांना आजार होतो आणि तिथल्या जनावरांना सुद्धा आजार झालेले आहेत. आणि आपल्याला ह्याचा काहीही पत्ता नाही, कारण आपल्याला हे कोणी मीडियामध्ये वगैरे फारसं सांगत नाही, सांगितलं तरी आपल्याला फरक पडत नाही कारण आपल्याला धरणातलं थेट पाणी आहे. तर अशी ही परिस्थिती आहे. आणि जायकाच्या प्रक्रियेसाठी जे बांधकाम लागतं, म्हणजे ते एस टी पी बांधायला लागतं, ते बांधकामही सुरू झालेलं नाही, इतकं ते रखडलेलं आहे. आता इतकी वाईट परिस्थिती असताना तुम्ही प्राधान्यक्रम देऊन ते पूर्ण करायला पाहिजे का नदीच्या किनारी जाऊन काहीतरी वेगळ्याच भिंती बांधायच्या आणि वेगळीच झाडं तोडायची हे करायला पाहिजे? पण त्यांना त्यांचे प्राधान्यक्रम अतिशय व्यवस्थित माहिती आहेत की त्यांना काय करायचं आणि त्यांना कोणाला फायदा करून द्यायचा. ह्याच्या खेरीज हे जरा जास्त टेक्निकल आहे, मी खूप टेक्निकल जात नाही, पण इकडे जे दिसतंय तुम्हाला ते नदीचं पात्र आहे आणि त्या नदीच्या पात्रांमधून काय होतं की भूजल ॲक्विफर्स असतात, म्हणजे दगडामध्ये काही भेगा असतात ज्याच्यातून भूजलाचा भरणा होतो, नदीच्या पाण्यामधून भूजलाचा भरणा पण होतो आणि जे बाहेरचे झरे असतात ते पण नदीला येऊन मिळतात. तर नदी ही अशी काहीतरी आजूबाजूच्या प्रदेशापासून तुटलेली आणि वेगळी गोष्ट नाही, ती त्या सगळ्या प्रदेशाचाच भाग आहे. आणि त्यांनी असं म्हणलं की आम्ही नदीच्या पाण्याची राखण आणि पुनर्भरण करणार आहोत, पण आपण जर काठावरती बांधकाम केलं तर आपण हे जे सगळे ॲक्विफर्स आहेत ते सगळे डॅमेज करतोय. म्हणजे नदी आणि त्याच्या बाजूची जमीन आहे ह्याच्यामधली आपण जो जो दुवा आहे तो आपण तोडणार आहोत, तर मग भूजल पातळीवर पण परिणाम होणार आहे आणि जे झरे नदीला येऊन मिळतात त्याच्यावरही परिणाम होणार आहे. तर हे सुद्धा म्हणजे त्यांना बांधकाम करणं हे त्यांच्यासाठी इतकं महत्त्वाचं आहे की ते कुठलाही कशाचाही विचार करायची त्यांची इच्छा नाही. आता ह्या प्रकल्पाला त्यांना पर्यावरणीय मंजुरी मिळाली का? तर त्यांना पर्यावरणीय मंजुरी मिळाली. त्याला कारण असं आहे की त्यांनी जो त्यांचा अहवाल आहे, जो मूळ रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये असं सांगितलं की आमचं बिल्टअप क्षेत्र एफ एस आय आणि नॉन एफ एस आय हे काही नाही शून्य चौरस मीटर आहे असं त्यांनी त्यांच्या अहवालात दाखवलं.
पण प्रत्यक्ष खर्च आता हे कसं कळलं तर अहवाल वेगळा आणि एक बजेट वेगळं. बजेटमध्ये ते एस्टिमेशन करतात की ह्याला एवढं लागेल, ह्याला एवढं, जे जो त्यांनी चार हजार सातशे कोटी रुपये काढलेले तर त्या बजेटमध्ये त्यांनी बांधकामाचा खर्च पाच हजार पाचशे छप्पन्न एकरचा घेतलेला आहे. प्रकल्पाचा ऐंशी टक्के खर्च हा त्यांनी बांधकामावरती घेतलेला आहे. त्याच्यातून आपल्याला समजतं आहे की हे बांधकाम करणार आहे. पण अहवालात मात्र त्यांनी पर्यावरण मंजुरीसाठी सांगितलं की आम्ही काही बांधकाम करणार नाही आहोत, शून्य चौरस मीटर. तसंच ते म्हणाले की आम्ही काही पाडकाम पण करणार नाही आहोत, कुठल्याही संरचना आम्ही पाडणार नाही आहोत. पण ते प्रत्यक्षात खर्च जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये मी जे इथे म्हणलं की काही झोपडपट्ट्या आहेत, देवळं आहेत, घाट आहेत, काही चेक डॅम्स आहेत, इथे पाडकामसुद्धा होणार आहे, त्याचा खर्च त्यांनी पाडकामाचा सुद्धा बजेटमध्ये धरलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वृक्षतोड. आता इथे अहवालाचे हे पान नंबर पण दिसतोय की एकशे एकोणचाळीस पानावर त्यांनी लिहिलं आहे the design carefully retains existing trees. तुम्ही खाली बघा, number of trees to be cut पुढे एन ए लिहिलं, number of trees to be planted N A लिहिलं, कारण आम्ही कापणारच नाही त्यामुळे आम्ही लावायचा प्रश्नच नाही, असं करून मंजुरी घेतली. आणि प्रत्यक्षात जर ही बातमी पाहिली तर इथं दिसतं की corporation's proposal to cut more than seven thousand fully grown native trees. तर हे एक वर्षापूर्वी त्यांनी पहिले तीन टप्पे आहेत, एकूण प्रकल्पामध्ये अकरा टप्पे, त्यातल्या पहिल्या तीन टप्प्यासाठी सात हजाराहून जास्त झाडं कापणार असं म्हणून त्याचं टॅगिंग केलं. आणि मग त्यावेळेला गेल्या एप्रिलमध्ये पुणेकरांकडनं त्याला प्रचंड मोठा विरोध झाला आणि एक चिपको हे त्याचं टॅगिंग केलं होतं आणि काही काही त्यांनी ऑलरेडी पाडलेली आहेत, पहिल्या भागातली काही पाडली आहे, तुम्हाला आता पूर्वी असं होतं ते आता असं दिसतंय. तर चिपको म्हणून आंदोलन केलं, पुण्यामध्ये लोक रस्त्यावर उतरले होते, जंगली महाराज रोडवरनं निघून लोक नदी किनारी गेले आणि तुम्ही पाहिलं असेल पेपरमध्ये तुमच्यापैकी काही लोक आले सुद्धा असतील. तर ते चिपको आंदोलन झालं. मग त्याच्यानंतर त्यांनी नागरिकांच्या तक्रारी ऐकायला नागरिकांना बोलवलं. मग नागरिकांनी म्हणलं की तुम्ही असं असं म्हणलात पण तुम्ही प्रत्यक्षात झाडं कापणार आहे वगैरे. मग त्यांनी ते सगळं तक्रारी ऐकून त्या वृक्ष प्राधिकरणाकडे पाठवलं. आता मग मधल्या काळामध्ये एन जी टीमध्ये केसही गेली होती यांच्याबद्दल. तर काही महिन्यांपूर्वी मला वाटतं साधारण ऑक्टोबर वगैरेमध्ये राज्य सरकारने एक कायदा पास केलेला आहे. तो कायदा असा आहे की जर एका काही विशिष्ट संख्येपर्यंत झाडं तोडायची असतील तर लोकल बॉडीला म्हणजे उदाहरणार्थ मनपाला स्वतः निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना कुठल्याही वृक्ष प्राधिकरणाकडे, एन जी टीकडे वगैरे जायची आवश्यकता नाही. म्हणजे वेळ पडली तर आम्ही कायदा बदलू, पण आम्ही हे रेटणारच, असं ह्याच्यातली वृत्ती आहे.